आज कळमनुरी वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने गट शिक्षण अधिकारी साहेब, शिक्षण विभाग समी अ, पंचायत समिती कळमनुरी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन अशा पद्धतीचं आहे की गेली फेब्रुवारी महिन्यामध्ये शासनाने प्राथमिक व इयत्ता चौथीपर्यंतचे शासकीय सर्व माध्यम व्यवस्थापन या शाळांच्या वेळ नऊच्या नंतर सकाळी करण्यात यावा असे शासनाचे आदेश होते. हा आदेश या अनुषंगाने करण्यात आला हो- आला होता की पालकांच्या दैनंदिन जीवनातल्या अडीअडचणी व शालेय विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी बघता हा निर्णय शासनाने घेला घेतला होता. पण गेली पाच महिने होऊन सुद्धा शिक्षण विभागाने याची दखल घेतली नव्हती आणि दखल न घेतल्यामुळे अनेक पालकांच्या अ, पालकांच्या तक्रारी वंचित बहुजन आघाडी आम्हास प्राप्त झाल्या होत्या. या अनुषंगाने सर्व माध्यम प्राथमिक व इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळांच्या वेळ सकाळी नऊच्या नंतर आपण अ, करण्यात याव्या असे निवेदन आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिक्षण विभागाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या निवेदनाचा आणि या आमच्या मागणींची दखल त्वरित शासनाने घ्यावी, शिक्षण विभागाने घ्यावी व प्राथमिक व इयत्ता चौथीपर्यंतचा वेळ शासनाने नऊच्या नंतर करून शालेय विद्यार्थी व पालकांच्या अडीअडचणी दूर कराव्या अशी मागणी आम्ही केलेली आहे.